सदरील माहिती जिल्हा माहिती कार्यालय नांदेड यांच्या फेसबुक पेजवरून संकलित करण्यात आलेली आहे. इयत्ता बारावी पूर्व पुरवणी परीक्षेचे आवेदनपत्र भरण्याचे आवाहन. नांदेड दिनांक चोवीस मे. इयत्ता बारावीची परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेचा निकाल जाहीर झालेला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत पुरवणी परीक्षा जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये घेणार घेण्यात येणार आहे. इयत्ता बारावी परीक्षेस पुनर्परीक्षार्थी, यापूर्वी नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी तसेच श्रेणीसुधार योजनेअंतर्गत व तुरळक विषय घेऊन प्रविष्ट होणारे विद्यार्थी, I T I विषय घेऊन प्रविष्ट होणाऱ्या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणाऱ्या विद्यार्थ्यांची आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहे. या परीक्षेस प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या प विद्यार्थ्यांचे परीक्षेचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने इयत्ता बारावीसाठी W W W dot Maha S S C board dot in या संकेतस्थळावर भरावेत, असे आवाहन माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या सचिव अनुराधा ओक यांनी केले आहे. शुल्क प्रकार विद्यार्थ्यांनी उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयामार्फत पुनर्परीक्षार्थी, यापूर्वी नावनोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी, परीक्षेस प्रविष्ट न झालेले, श्रेणीसुधार व तुरळक विषय घेऊन प्रविष्ट होणारे, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेद्वारे ट्रान्सफर ऑफ क्रेडिट घेणारे विद्यार्थी ऑनलाईन पद्धतीने आवेदनपत्रे भरावयाच्या तारखा. नियमित शुल्क सोमवार सत्तावीस मे दोन हजार चोवीस ते शुक्रवार सात जून दोन हजार चोवीसपर्यंत आहेत. विलंब शुल्क शनिवार आठ जून दोन हजार चोवीस ते बुधवार बारा जून दोन हजार चोवीस असा आहे. उच्च माध्यमिक शाळांनी कनिष्ठ महाविद्यालयांनी बँकेत चलनाद्वारे शुल्क भरावयाच्या तारखा शुक्रवार एकतीस मे दोन हजार चोवीस ते शनिवार पंधरा जून दोन हजार चोवीस. उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी विभागीय मंडळाकडे शुल्क भरल्याच्या चलनासह विद्यार्थ्यांच्या याद्या जमा करण्याची तारीख मंगळवार अठरा जून दोन हजार चोवीस अशी आहे. या परीक्षेचे आवेदनपत्रेही ऑनलाईन पद्धतीने स्वीकारण्यात येणार असल्याने विद्यार्थ्यांनी जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये होणाऱ्या परीक्षेची आवेदनपत्रे त्यांच्या उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत भरावी. सर्व उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांना ऑनलाईन आवेदनपत्रे भरण्यासाठी पुढील बाबी लक्षात घ्याव्यात. ऑनलाईन आवेदनपत्र भरताना फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेत अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्यांची या परीक्षेतील माहिती आवेदनपत्रात ऑनलाईन घेता येईल. श्रेणीनुसार विद्यार्थ्यांसाठी असलेल्या अटी व शर्तीनुसार श्रेणीसुधार करू इच्छिणाऱ्या फेब्रुवारी मार्च दोन हजार चोवीस परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी जुलै ऑगस्ट दोन हजार चोवीस व फेब्रुवारी मार्च दोन हजार पंचवीस अशा लगतच्या दोन संधी उपलब्ध राहतील यांची नोंद घ्यावी. सर्व विभागीय मंडळातील उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांनी निर्धारित शुल्क मंडळाने निश्चित केलेल्या बँकेच्या खात्यामध्ये जमा करून चलनाची प्रत व विद्यार्थ्यांच्या याद्या दिलेल्या मुदतीतच संबंधित विभाग विभागीय मंडळाकडे सादर कराव्यात. आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने सादर करावयाच्या तारखांमध्ये कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही, असेही प्रसिद्धीपत्रकारे प्रसिद्धीपत्रकाद्वारे कळविले आहे.
धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि फॉलो करा, शेअर करा.